नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने साबण बनवणार आहोत. रोजच्या वापरासाठी तुम्ही ही नैसर्गिकरित्या जर साबण वापरली तर तुमच्या चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येईल, कारण ही साबण आपण फक्त ॲलोवेरा आणि लिंबाच्या पालापासून बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्यासाठी मी कोरफड घेतलेली आहे. मी ही कोरफड माझ्या कुंडीमध्येच लावलेली आहे आणि लिंबाचा पाला घेतलेला आहे. लिंबाचा पाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. त्याचा आपल्याला रस काढायचा आहे. मिक्सरमध्ये एकदम बारीक केलेला आहे. आपण ओतून घेऊ एका प्लेटमध्ये. आता त्याच पात्रामध्ये आपल्याला कोरफड पण बारीक करून घ्यायची आहे. चेहऱ्यासाठी ही साबण खूप छान इफेक्ट देते आणि कसलाही केमिकलचा वापर आपण इथे न करता घरच्या घरी बनवणार आहोत. आता आपण कोरफड आणि लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आता ही साबण बनवण्यासाठी आपल्याला सोप बेस लागणार आहे. हा सोप बेस तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये मिळू शकतो किंवा ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता. आता याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. अर्धाच वापरणार आहे मी. चेहऱ्यासाठी खूप छान अशी साबण आहे ही. आता आपल्याला एका कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक स्टँड ठेवायचा आहे आणि एका काचेच्या बाउलमध्ये हे सोप बेसचे केलेले तुकडे ठेवायचे आहेत. वितळून घ्यायचं आहे. गॅस थोडासा फुल ठेवायचा आहे. पाच मिनिटामध्ये हे अशा पद्धतीने वितळून जातं.
आता थोडा वेळ काढून घेऊया. आता यामध्ये आपण हा लिंबाचा आणि कोरफडीचा जो रस आपण केलेला आहे तो आपल्याला गाळून टाकायचा आहे. एक गाळणी घेतलेली आहे. आता त्याने आपण हा रस गाळून घेणार आहोत. यामध्ये आपण ग्लिसरीन पण टाकू शकतो, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल पण टाकू शकतो, पण मी फक्त लिंबाचा आणि कोरफडीचा रस टाकत आहे. तुम्हाला जर सुगंध हवा असेल तर तुम्ही इसेन्स पण टाकू शकता. ही एकदम नॅचरल पद्धतीने मी बनवलेली आहे. कोरफड चेहऱ्यासाठी चांगली असते, मग आपल्याला लावणं होत नाही, त्यासाठी अशी साबण बनवून ठेवली तर आपण तोंड धुवायच्या वेळेला ही साबण वापरू शकतो. आता आपण मिक्स करून घेण्यासाठी थोडा वेळ अजून गॅसवर ठेवणार आहोत. आणि थोडीशी इथे मी हळद घातलेली आहे. थोडा वेळच आपल्याला गरम करायचा आहे. गरम झालेला आहे. आता हा साबणसाठी हा मॉल्ट मिळतो तो मी इथे घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि सेट करायला ठेवायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल घरच्या घरी. अगदी कमी खर्चामध्ये आपण हे साबण तयार केलेले आहे आणि शिवाय कसलाही केमिकल्सचा वापर आपण येथे केलेला नाही. आता आपण ही सेट करायला ठेवणार आहोत. उरलेलं जे मिश्रण आहे ते मी यामध्ये घालत आहे. बघूया आता साबण आपली चांगली सेट झालेली आहे, बघू शकता. खूप झटपट बनते.
चार साबणे आपल्या तयार झालेल्या आहेत. नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. अगदी नॅचरल पद्धतीने ही साबण आपण घरी बनवलेले आहे, त्यामुळे कसलाही साईड इफेक्ट होत नाही. अशा पद्धतीने वापरायची. साबण आपली तयार झालेली आहे, बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.